राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अ, युतीच्या उमेदवार शिवानीताई तुपे जे आहेत, त्यांचे अ, पती उपसरपंच साडेसतरा नळीचे अ, रुपेशदादा तुपे आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल आपण, काय आव्हान करताय जनतेला?
साडेसतरा नळी या भागातून मा माझी पत्नी सौ शिवानी rupesh tupe यांना जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे, मी तर हे म्हणन शिवानी rupesh tupe ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी कॉ काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट यांची उमेदवार नसून शिवानी rupesh tupe ही संपूर्ण साडेसतरा नळी गावची उमेदवार आहे.
कॅमेऱ्यात.
कारण याचं कारण असं आहे की कोणत्याही पक्षाने साडेसतरा नळीला न्याय दिला नाही, तो न्याय फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा पवार, चेतनदादा तुपे पाटील व सुरेश अण्णा घुले, जगन्नाथ बापू शेवाळे यांच्या माध्यमातून साडेसतरा नळीला दिलेला आहे. व माझी मा साडेसतरा नळीतील समस्त ग्रामस्थांना एक विनंती आहे, जर आपण हे उमेदवार निवडून दिले तर ही आपण गावचा विकास मोठ्या प्रमाणात करू शकू. जे काही गावातलं वातावरण आहे, आपण पाहत असाल की भयमुक्त वातावरण मला गावामध्ये करायचं आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात कोयता गँग, गुन्हेगारी फोफावत चाललेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, विद्युत पोलची कामं असतील, हे ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला झगडावं लागतंय. कुणाच्या दारात जावं कुणाच्या नाही हे समजत नाही. अधिकाऱ्यांकडे गेलं तर अधिकारी इकडून जा, तिकडं जा, हे जा, ते जा. जर आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी असेल तर आपण हक्काने कामं करून घेऊ शकतो. आणि माझ्यासारखा सामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीला पक्षाने जी उमेदवारी दिली आहे त्याच्या माध्यमातून मला गावचा विकास करण्यासाठी मदत होईल. पाण्याची खूप मोठी टंचाई आपल्या साडेसात नळी भागामध्ये आहे. मी व अनेक वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आम्ही एकत्र मिळून ह्या निमित्ताने पाण्याच्या विषयी काम करत होतो. का पाण्याचं काम येत्या दोन एक महिन्यामध्येच पूर्ण केलं जाईल. मागच्या वेळेस ज्यावेळेस पाटबंधारे विभागाने पाण्याची लाईन थांबवली होती, अजितदादा पव पवार मुख्यमं उपमुख्यमंत्री झाल्यानंतर, pune जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर आम्ही त्यांची भेट घेतली व अजितदादांनी अवघ्या सात तासामध्ये ते पाण्याचं पाटबंधारे विभागाला सूचना करून ते काम करून दिलं. असं आमचं नेतृत्व आहे जे हजरजबाबी आहे, जे रोखठोक बोलतं, होणाला हो म्हणतं, नाहीला नाही म्हणतं. त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून साडेसतरा नळीतील प्रत्येक ग्रामस्थ हा आता उतरलेला आहे इलेक्शनमध्ये. आपण पाहू शकता प्रचंड मोठा जनसमुदाय आता अंसरी फाटा व दोनशे तीनच्या भागामध्ये आहे व लोकांनी इलेक्शन हाती घेतलेले आहे. मी लोकांचा उमेदवार आहे. मी आत्ता सध्या ग पूर्ण गावच्या वतीने उमेदवारी लढवत आहे माझी पत्नी, त्याच्यामुळे ही लोकांनी इलेक्शन हाती घेतले आहे आणि मला प्रचंड आत्मविश्वास आहे. येत्या सोळा तारखेला प्रचंड बहुमताने, मी तर म्हणून एक नंबरच्या मताने संपूर्ण पॅनलमध्ये माझी पत्नी सो शिवानी rupesh tupe ही निवडून येईन. याचं कारण असं आहे, आम्ही तळागाळात जाऊन काम करतो, लोकांच्या समस्या जाणतो. मी जर चुकलो तर लोक माझे कान पकडू शकतात आणि काम करायची गरज असेल तर लो लोक हाताला धरून मला कामाला नेऊ शकतात. त्यामुळे माझ्या साडेसतरा नळीतील तमाम जनतेला विनंती आहे, आपण सो शिवानी rupesh tupe, अजित दत्तात्रय घुले, पुरुषोत्तम अण्णा धारोडकर, जोशीला जितीन कांबळे या चारही पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने मतदान करून विजयी करा ही नम्र विनंती. धन्यवाद.
अ, आपण अ, विजयी करण्याचं आव्हान जनतेला केलं आहे, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आहेत, युती आहे, जनतेमध्ये संभ्रम नको व्हायला म्हणून कोणत्या चिन्हासमोर कोणतं चिन्ह निवडायचं नेमकं जनतेने?
चिन्ह एकच आहे, चारही उमेदवार घड्याळ या चिन्हावरती उभे आहेत. आमची आघाडी झालेली आहे शरदचंद्रजी पवार गटाबरोबर आणि या ठिकाणी चारही जागा पवार साहेबांनी अजितदादांना सोडलेल्या आहेत, म्हणजे घड्याळाला सोडल्या आहेत. तर घड्याळासमोरील बटन दाबून सर्व चारही उमेदवारांना विजयी करा ही नम्र विनंती. Thank you.